Ramakrishna Hari, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज बघूया आपण शेळ्या घेऊन चाललेलो आहे आम्ही पान कणसात आणि त्याच्यावर तुम्हाला आज नाटकाची थोडीशी माहिती देणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया शेळ्या घेऊन पान कणसात. बघू शकता मित्रांनो, सुरेश बापू चाललेले आहेत पुढं आणि मी ह्या पाटणं जरा शेळ्यासनी खायला थोडंसं भेटते का बघायला चालले. मेंढरावाले आल्यामुळं सध्या शेळ्यासनी काय खायला मिळेना झाले, तरी बी त्यात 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 हे जाळलेलं रान जर काय खायला भेटलं तर भेटलं, नाही भेटलं तर नाही भेटलं. मग आता काय करायचं, पर्याय काय नाही. त्यासाठी सुरेश भाऊ लागले पुढं, सुरेश बापू आमचं पुढं लागलं ते आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही आहे. दोघं जण मिळून मिळून चालू आहे हळूहळू शेळ्या घेऊन. इथं भेटले शेळ्यासनी पाणी, ताण्याला शेळ्या पाणी पितात आहे. आणि असंच कडकडन वरती बापूवर जायचं. बघू आता काय म्हणते तर त्या ह्याच्यावर, बापूच्या ह्याच्यावर काम डिपेंड करणार आपलं सगळं. बापू जोरदार माणूस आहे आमचा. बापूचं काम लय खतरनाक असतं बरं का, हे नेहमी मित्रांनो ध्यानात ठेवा. बापू लय बापू लय डेंजर मॅन आणि जबरदस्त कार्यकर्ता बापू. पाण्यासाठी शेळ्यासनी दटवून दटवून धरायला चालल्यात आहे. काही शेळ्या ताणलेलं पाणी पित्यात आहे आणि काय खात्यात आहे, काय पाणी पित्यात आहे. आता पाणी चांगलं भेटले शेळ्यासनी प्यायला. बापानं थटवलेलं आहे आणि थटवून इथं पाण्यावर घातल्या त्या शेळ्या. बऱ्याचशा पाणी पित्यात आहे. म्हणजे माझी लई ताणायला ती बघा, पाणी पिऊन उभी राहिले माझी. तर त्याच्यानंतर भुंडी एक ताणायला बघा, भुंडीला पण पाणी बराच वेळ पाणी नव्हतं. भुंडी, पाटशिंगी, परत चांदणी, पिंकी. माझ्या डिंकीनं पाणी पिलं नाही, डिंकी पाणी पिलं नाही पाणी. आणि बापू तुम्ही बघितलं असेल, बापू कसं स्टाईलमध्ये उभं राहिलं, तर बोकडाचं दोन्हीच्या दोन्ही कान भिजलं ते पाण्यानं. आणि आता परत बापू मागं बोलूया हो दा ये बरे हो मंजुळे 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 मंजुळे.
अहो, करडील आमचं कसं करडील मणी खात्या. बघा तिकडे कसा करडीलनं दणका लावलाय, परत मंजीनं दणका लावलाय. अं, खायला तसं चांगलं आहे. शियाळ्यानं मन लावून खाल्लं पाहिजे आणि जर मन लावून खाल्लं का नाही त्यांनी तर खूप काही खाया चांगलं आहे खाण्याजोगतं. त्यांनी मन लावून खायला पाहिजे. त्या मन लावून खाण्यासाठी तर अजून आम्ही इथे घातले आणून. सुरेश बापू गेले आंब्यावर. अं, आमचे सर आलेत. अं, सकाळी सर आलेत आमचे. चार आंबे तरी खायला आणा घरी जरा जेवणावर खायला म्हणून. अं, बघा आत्ता अं, बापू गेले झाडावर चढायला बापूला. लय काढ बाबा पाच सहा चार पाच आंबे काढ आपल्याला. मला चार चार ते पाच आंबे मला फक्त दे, लय देऊ नको. त्याला सांगितलं, म्हटलं मला घरा घरी न्यायला पाहिजेत. पण आता सुरेश सर आमचे आले ते त्यांना त्याच्या घरी थोडं आंबं खायचं आहे ते त्यासनी. अं, मी बापूला काय असं बोललो नाही आणि बापूला बोललो तर बापू मला देणार की नाही म्हणणार नाही की. पण अं, मी काय बोललो नाही बापूला की त्यासनी आंबं पाहिजे तर म्हणून. का तर आता आंबं काढून आणले की ते आंबं पिशवीत आपण ठेवायचं आणि घेऊन जायचं जाताना घरी. आणि घरी गेलो शेळ्या कोंडल्या की मग जायचं आंबं घेऊन. अं, सुरज अं, सरासनी द्यायचं नेऊन. पुण्यासनं आलं ते बरेच दिवसात आता. अं, उद्या आहे पुढारी दोन खुनी कोण. नाटकाचं नाव आहे पुढारी दोन आणि खुनी कोण. ज्या ज्यांना शक्य होईल त्यांनी या आणि ज्यांना पाहण्याची आवड आहे त्यांनी तर अ- अवश्य या, का तर त्यांना आवडण्याजोगतं नाटक आहे. आणि यातील अ, खूप जुने कलाकार आहेत बरं का मित्रांनो. तुम्ही बघून अ, त्याचा एन्जॉय घेऊ शकता आणि खूप सारं तुमचं मनोरंजन होणार आहे नाटकामुळे. आणि नाटकाचे अ, पात्रही चांगले आहेत. आणि आमचे परममित्र संतोष सूर्यवंशी अ, हे मुंबईवरून येणार खास या नाटकासाठी. मुंबईवरून अ, येणार आहेत. उद्या रविवारी येत उद्या येणार आहेत बघा. आणि उद्या आल्यानंतर आज बसतील संध्याकाळी आणि उद्याच्याला येणार. आणि उद्याच्या आल्यानंतर मग ते रिहर्सल वगैरे नाटकाची करणार आहेत. आणि मग त्यांचं पात्र पोपटचं आहे, खूप छान. अं, त्याच्यामध्ये आ त्याच्यामध्ये तुम्ही बघायला जाल तर त्याच्यात असा गावचे अं, पुढारी दोन, खुनी कोण. गावात दोन पुढारी असतात, त्यांच्यातला एकच खुनी असतो आणि पण ते कळून येत नाही खून कोणा केला ते. अरे तुम्ही याल तर हसाल, नाही याल तर फसाल बरं का मित्रांनो. आणि शेजारला विचारित बसाल. अशी पहिली लोक पुकरायची माईकवर. आत्ताही लोक, आत्ताहीची मुलं असलं पुकर असलं पुकरायला येत नाही त्यांना.
ते पहिलं गोम बोलणं कसं असं कॉमेडी असायचं, माणसांना भुलवण्याचं कार्य असायचं पहिलं. पण मग लोक पण त्या शब्दाला मान देत होते, शब्दाला जागत होते लोक आणि शब्दाला जागून लोक येत होते बघायला. पण आत्ताची पिढी तसली राहिली नाही का, तर त्यांना मोबाईलवर सगळं बघायला मिळते, त्यामुळे ते कोण येत नसतं आणि कोण जात नसतं. मी तुम्हाला ऑनलाईन नाटक दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता ऑनलाईन नाटक. सोम मंगळवारी संध्याकाळी ऑनलाईन नाटक दाखवतो तुम्हाला. आमच्या बुधवारी गावची भर आहे, भर आहे तर अवश्य तुम्ही ऑनलाईन बघा. एक दहा साडेदहा वाजता नाटक चालवणार आहे ऑनलाईन, ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर जर या व्हिडिओमध्ये जर पाण्याने नेलं तर तिकडं मोहित्यांच्या तिकडं पाण्याने नेल्या शेळ्या आणि तिकडून आणल्या जात तशाच. आता पान कणसात घातल्या जात, पान कणसात कुठे दिरीब दिरीब आहे कुठं खायला. परत त्याच्यानंतर कसाड कसाड आहे खायला. अजून एक वेगळ्या पद्धतीची झाडगुल आहे ती ती आहे ती त्याच्यात खायला आहे ती याच्यात. ते झाडगुलाला नाव मला माहीत येत नाही, पण त्या पण शेळ्या खात्यात, त्याचं कवळं कवळं ढेर. आणि बाकी तसं बघायला गेलं तर खायला चांगलं आहे तसं पानकांचं. शेळ्याने मन लावून खाल्लं तर ते भरपूर सायाला खायला आहे, तर त्या मन लावून खात नाही त्या शेळ्या, नुसतं असं पुढं असू द्या. आणि या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा, रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय हरी.
मराठी मराठी.